भारतीय संविधान दिनाचा, भारतीय संविधान दिनाचा.
देशाची राज्यघटना या ठिकाणी स्वीकारलेली आहे. त्या राज्यघटनेच्या प्रस्ताविकेमध्ये पहिला शब्द जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, आम्ही भारताचे लोक. आणि शेवटचा शब्द महत्त्वाचा आहे की आम्ही हे आपणास अर्पण करत आहोत, म्हणजे स्वतःलाच आपण हे अर्पण करत आहोत. या गोष्टीचा अर्थ फार मोठा आहे, है ना. आता ही एक खऱ्या अर्थाने देशाला स्वातंत्र्य मिळालं ती राजकीय क्रांती होती आणि देशाचं संविधान स्वीकारलं ती एक या देशामध्ये सामाजिक क्रांती होती. या देशामध्ये जी समाजरचना आहे ती विषमतेवर आधारित होती. ठराविक मूठभर लोक या देशामध्ये त्या ठिकाणी सर्व प्रकारच्या सुविधा किंवा सर्व प्रकारचे ऐश्वर भोगत होते. ते धार्मिक असेल, ते राजकीय असेल, ते शैक्षणिक असेल, ते पैशाचं असेल, परंतु सामान्य मनुष्य मात्र यापासून खूप दूर होता. त्याला कुठले अधिकार नव्हते, त्याला कुठलं सन्मान नव्हता. म्हणून राज्यघटनेने खऱ्या अर्थाने जी सामाजिक क्रांती यासाठी आहे की त्यांनी सर्वांना, ते या देशातल्या सर्व जात, धर्म, वंश, पंथ सगळे विसरून, एवढंच नाही तर स्त्री पुरुष सर्वांना एका स्तरावर आणण्याचं जे मानवतावादी मूल्य आहे, जे आपल्या संतांनी सांगितलेले आहे, जे प्रत्येक धर्मग्रंथात त्याचा उल्लेख केला आहे की सर्व अखिल मानव एक आहे आणि तो एक आहे, त्या सर्वांना प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, सन्मान मिळाला पाहिजे. हे जे तत्व आपण या राज्यघटनेद्वारे स्वीकारलेलं आहे, त्याद्वारे आपल्याला जे मूलभूत अधिकार दिले, आपण आपले विचार मांडू शकतो, आपण आपल्याला हवं तिथे जाऊ शकतो, आपण आपल्या स्वतःची उन्नती आपल्या स्वतःच्या कुवतीप्रमाणे करू शकतो. हे सर्व अधिकार, मूलभूत अधिकार या ठिकाणी दिले. इथे आपण समाजवादाचा उल्लेख केला, म्हणजे या देशातला गरीब श्रीमंत यांच्यामध्ये फार मोठी दरी असता कामा नये याचा उल्लेख या ठिकाणी. आणि म्हणून ही सर्व जी मूल्य आहेत ही केवळ राजकीय नाही आहेत, ही मानवतावादी मूल्य आहेत आणि याचा स्वीकार या राज्यघटनेमध्ये आहे. आणि म्हणून असं एक अलौकिक राज्यघटना जी आपल्याला महात्मा गांधी, पंडित नेहरू यांच्या कल्पनेतून आणि डॉक्टर बाबासाहेब यांनी रचलेली ही राज्यघटना ही खऱ्या अर्थाने आपल्या देशाला मिळालेली आहे. आणि म्हणून या देशातल्या सर्वांनीच सर्वांनीच या राज्यघटनेचं त्या ठिकाणी अस्तित्व राहील, राज्यघटना त्या ठिकाणी शाबूत राहील, राज्यघटनेचं पालन होईल. केवळ ती एक ग्रंथ म्हणून राहणार नाही, तर तिचं पालन, तिचं एक आचरण होईल, अशी काळजी आणि अशी दक्षता आपण सर्वांनी घेतली पाहिजे. त्यातच या देशाचं कल्याण आहे, त्यातच या देशातल्या सर्वसामान्य माणसाचं कल्याण आहे. धन्यवाद.